त्या विभागाचं म्हणत आहे की विना निर्माण विभागाचा ठराव नाही करत अज आपल्याला माहिती आहे की आपण ठराव केला तर तो प्रस्तावाला मान्यता मिळू शकते दुसरं आपलं मजूर प्लांट वामा क्षेत्र मंजूर आहे पाच सहा वर्षापासून मंजूर आहे आणि तिथं जागा उपलब्ध होत नाही आणि ते कामा क्षेत्र थोडंसं नाही किंवा कामाची गती येत नाही मला अस वाटते की सी एन जरा थोडस जागा देण्याची करावी सरकार सीमावर्ती भागावरती भागाची आहे माझी विनंती आपल्याला की सीमावर्ती भागाला राज्य सरकारने अजून काही तरतूद केली का नाही माहिती नाही दिसत पण नाही पण आपल्याला जिल्हा म्हणून मला असं वाटतं की सीमावर्ती भागासाठी थोड्या थोड्या मूलभूत सुविधा ज्या आहेत त्या सुविधा साठी खूप शेवटचा भाग असल्यामुळे तो वंचित राहिल्या आणि म्हणून सीमावर्ती भागातली जे काही पंधरा सोळा करायला मला जुळे पूर्ण आता नाट्यगृहासाठी प्रस्ताव राज्य सरकार महापालिकेनं राज्य सरकारकडे दिलेला आहे राज्य सरकार ते करत पण याचबरोबर बस स्थानकाची सुद्धा गरज आहे आणि मला असं वाटतं की तुमचं आभार नाट्यगृहासाठी निधी तर तो जागा उपलब्ध मान्यता सरकारने दिल्यानंतरच आपल्याला निधीची गरज आहे त्यात तर तुम्ही घोषणा केलेल्या आहे आणि बहुतेक या संमेलनाच्या वेळेस बहुतेक पुढील असा आपण अपेक्षा करू म्हणजे राजेंद्र सांस्कृतिक विभाग त्या सभागृहावर पैसे देईल आणि बाकी जे त्यांचे कायदेशीर विषय होते रिझर्वेशन वगैरे सगळे त्यांनी सॉर्ट केले आहेत त्यामुळे तुम्ही हे करून तरा की ते जुळे सोलापूरमधलं ऑडिटोरियम पूर्ण होईल पुढचा मुद्दा काय करणार बस स्थानकासाठी सुद्धा अशी गरज आहे बस स्थानक मोठी बसती वाढत चाललेली आहे पण त्या भागामध्ये बस स्थानकच नाही मला असं वाटतं की नवीन बस स्थानकाच्या बाबतीमध्ये महापालिकेमध्ये तर करून आपण राज्य सरकारकडे करू शकतो अन्नभाऊसाठी नागरी बसती सुना चौदा पंधरा पासून ते आतापर्यंत <laughs> अकरा कोटी परत पाठवायचे माझी विनंती आपल्याला की एकतरी राज्य सरकारकडून पैसे मिळत नाही आणि अखर्चित राहिल्यामुळे आपण जर परत पाठवत असत तर मला असं वाटतं की अर्थ आहे त्याच्यामध्ये म्हणून माझी विनंती आहे की खर्चित कशा म्हटलं तर या वर्षीची सुद्धा साडे एकतीस कोटी रुपये आहे ते सुद्धा अखर्चित आहे माझी विनंती आहे त्या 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 म्हणजे विधानसभा क्षेत्रात सगळीकडे कुठे गरज असेल त्या ठिकाणी खर्च करावा असं वाटतं तसं जिल्हा समाज कल्याणचं सुद्धा त्रेपन्न कोटी रुपये अखर्चित दिसतात त्याच्यामध्ये की शेवटच्या टप्प्यामध्ये एकदम तीन महिन्यामध्ये हा त्रेपन्न कोटी खर्च प्रॅक्टिकली होणार नाही आणि मग खर्च करायचा आहे म्हणून गरज असं वाटत शाळा दुरुस्तीच्या बाबतीमध्ये अनेक शाळांचा स्ट्रक्चर ऑडिट झालेला आहे बाळामुळे काही सूचना आलेल्या आहेत जवळपास एकशे दहा एकशे पंधरा शाळा आहेत विशेष करून महापालिके हातीतल्या शाळाच्या

विनंती आहे की ज्या ज्या ठिकाणी स्मशानभूमी आणि मग कुठेही रस्त्यावर ती या करायचं थांबवलं गेल्या पाहिजे हा विषय गंभीर आहे आपण जरा जिल्हा परिषदे मोदी यांच्या अध्यक्षते यावर्षी पीक कर्जाचं सुद्धा वाटत खूप कमी झालं आहे मला या निमित्तानं विनंती करतो शेतकऱ्याला पीक कर्जाचं वाटतं त्याचा लाभ मिळतोय तीन कर्ज आहे घडत नाही म्हणजे त्याचा लाभ सुद्धा मिळवून द्यावा आणि अतिवृष्टीचा अनुदान थोडंसं प्रलंबित आहे आपण जरा पाठपुरावा करून अतिवृष्टीचा अनुदान आताची अतिवृष्टी काही अतिवृष्टीचं काय पाहिलं